किल्ले शिवनेरीवरती आज पुन्हा एकदा मधमाशांनी जोरदार हल्ला पर्यटकांवर चढवला. अनेक पर्यटक याच्यामध्ये जखमी झाले. जवळपास जुन्नर येथील छत्रपती ग्रामीण रुग्णालय जे आहे या ठिकाणी शेहेचाळीस ते पन्नास पर्यटकांना मधमाशांनी चावा घेतला. त्यांच्यावर या ठिकाणी प्राथमिक उपचार केला. सुदैवाने कुणीही याच्यामध्ये जास्त सिरियस नाही, मात्र ही घटना खूप गंभीर आहे. जाणीवपूर्वक कुणी खोडी केली असा प्राथमिक अंदाज अनेकांच्या बोलण्यातनं व्यक्त होतोय. पण हे सगळं करत असताना रेस्क्यू टीमच्या माध्यमातून जवळपास या सर्व पर्यटकांना गडावरनं शासकीय रुग्णालयापर्यंत आणण्याची मदत पोहोचवण्यात आली. त्याचबरोबर वन विभाग होतं, पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी सज्ज होतं. क तीन ते चार ॲम्ब्युलन्स या ठिकाणी ने आण करण्यासाठी रुग्णांसाठी सेवेमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. रेस्क्यू टीमचे काही सदस्य माझ्यासोबत आहेत. नेमकी काय त्यांची व्यथा आहे, कशा पद्धतीनं त्यांना या ठिकाणी रेस्क्यू करताना अडचणी आल्या किंवा अडचणी येतात हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने आजचा आपण रेस्क्यू केलेला आहे, किती जणांची टीम आपली होती, काय अडचणी आपल्याला आल्या, काय सांग?
आमची रेस्क्यू टीम जवळपास आम्ही पाच ते सहा जण होतो आणि त्याच्यानंतर आम्ही जिल्हा आपत्ती कक्षाकडे गेल्या दोन वर्षापासून आम्ही सगळं साहित्य मागत आहे. जे आम्हाला स्ट्रेचर लागणारं साहित्य आहे किंवा मधमाशांसाठी जे प्रो प्रोटेक्ट असतं ते आम्ही मागतोय. गेले दोन वर्ष आम्ही अर्ज भरपूर केले, पण आम्हाला त्याच्यातून काही साहित्य भेटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आज आमच्याकडे स्ट्रेचर नव्हतं. आम्ही हातावर पकडून, म्हणजे हाताचं जे आपण स्ट्रेचर करतो त्याच्यावर माणसं खाली आणली आहेत, काही खांद्यावर आणली आहेत. म्हणजे जशा पद्धतीने होईल त्या पद्धतीने आम्ही माणसं खाली घेऊन आलेलो आहोत. आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही तहसीलदारांसोबत बोलणं झालेलं आहे. डी बी सीकडून पैसे पडतील पुढच्या आठवड्यात ते असं बोललेले आहेत, तुम्हाला त्याच्यातून सगळं साहित्य उपलब्ध होईल. पण ते अजूनही त्यांचा आम्हाला परत रिप्लाय पण आलेला नाही, पैसे पण मंजूर झालेत की नाही माहीत नाही आणि आम्हाला साहित्य पण मिळालेलं नाही आहे. त्याच्यामुळे असे रेस्क्यू करताना आम्हाला खूप अडचण येत आहे, स्ट्रेचर नसल्यामुळे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत साहित्य वगैरे, त्याच्यामुळे खूप अडचण येत आहे.
खरं तर काही दिवसांपूर्वी तुम्हाला टी पी सीतनं साहित्य आलंय असं सांगण्यात आलं होतं, मग ते अद्याप तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही का?
नाही, अजूनही पोचलेलं नाही. आम्ही विचारलेलं होतं, आम्हाला बोलले पुढच्या आठवड्यापर्यंत येईल, पण अजूनही काही त्यांचा रिप्लाय आम्हाला नाही आहे आणि आमच्या हातात काही आलेलं नाही आहे.
आणि तिथं रेस्क्यू टीममध्ये तुम्हाला जी काही घटना घडली त्याचा संपर्क कसा साधला गेला, तुम्हाला किती वेळाने ही गोष्ट समजली?
आम्हाला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनी फोन आलेला. त्याच्यानंतर आम्ही तातडीने दहा ते पंधरा मिनिटात सगळे स्पॉटवर पोहोचलेलो होतो.
कोणाचा फोन आला होता, कोणी फोन केला?
आम्हाला पोलीस स्टेशन आणि वन विभागाचे दोन्हीचे फोन आले होते.
तिथं तुमचा असं संपर्क करण्यासाठी काही यंत्रणा आहे?
नाही आहे तिथं बोर्ड वगैरे काहीच नाही आहे. पहिला फोन आपले तहसील किंवा पोलीस स्टेशन किंवा याचं वन विभाग हे जे त्यांना फोन जातो, मग आम्हाला जातो. तिथे बोर्ड नसल्यामुळे आम्हाला तातडीने कॉल पडत नाही, त्याच्यामुळे आम्ही पण मदत करायला उशीर होतो.
मग तुम्ही बोर्ड का लावत नाही तिथं?
आम्हाला बोर्ड लावून देत नाही आहेत. आम्ही भरपूर वेळ मागणी केली पण तिथं बोर्ड लावून देत नाही आहेत वन विभाग.
कोण लावून देत नाही?
तर आपण पाहिलं, वन विभागाच्या वतीनं रेस्क्यू टीमला त्या ठिकाणी बोर्ड लावून दिला जात नाही अशी खंत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. डी पी सीमधनं साहित्य आलं आहे असं काही दिवसांपूर्वी तहसीलदारांनी सांगितलं होतं, मात्र अद्याप या रेस्क्यू टीमपर्यंत ते पोहोचलं नाही आहे. तहसीलदार साहेब, आपण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ या रेस्क्यू टीमला साहित्य कशा पद्धतीने पुरवता येईल याची मात्र खबरदारी घेणं गरजेचं आहे.